शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update आपल्या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कापूस पिकासाठी जास्तीत जास्त फुलांची फात्यांची संख्या लागण्यासाठी कोणते 5 टॉपचे बायोस्टिम्युलंट आपण कपाशीच्या पिकासाठी वापरू शकतो, या व्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांची कापसाची वाढ होत नाही तर याच्याच माध्यमातून कापसाची वाढसुद्धा कशा प्रकारे करता येईल याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. आपण जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये आपले कापसाचे पीक हे 60 ते 70 दिवसाच्या दरम्यान झालेले आहे. काही शेतकऱ्यांचे त्यापेक्षा जास्तसुद्धा झाले असतील, काही शेतकऱ्यांचे त्यापेक्षा कमीसुद्धा असतील, परंतु आताच्या काळामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांच्या कपाशीच्या पिकाला पाते लागायला ही सुरुवात झालेली आहे. तर मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये आपल्याला शेतकऱ्यांच्या कमेंट होत होत्या की कापूस पिकाला जास्तीत जास्त फुलधारणा, पातेधारणा किंवा काही शेतकऱ्यांची वाढसुद्धा नाही आहे, तर त्यासाठी आपण कोणते 5 टॉनिक म्हणजेच बायोस्टिम्युलंट वापरू शकतो याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ज्यामध्ये सर्वात पहिलं जर बघितलं शेतकरी मित्रांनो तर त्यामध्ये टाटा कंपनीचे टाटा बहार. शेतकरी मित्रांनो, अतिशय स्वस्त आणि चांगला रिझल्ट देणारा हे बायोस्टिम्युलंट आहे आणि जवळजवळ महाराष्ट्रातल्या सर्वच मार्केटमध्ये हे उपलब्धसुद्धा सहज होते. याचा वापर करताना आपल्याला शेतकरी मित्रांनो 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, याने नवीन पाते लागायला, फुलधारणा करायला सुद्धा मदत होईल आणि त्याच्याच व्यतिरिक्त आपल्या कपाशी पिकाची वाढ नसेल तर ती वाढसुद्धा वाढायला सुरुवात होईल. यानंतर आपण यालाच दुसरा पर्याय जर बघितला तर त्यामध्ये कोरोमंडल कंपनीचे फॅन्टॅक प्लस. शेतकरी मित्रांनो, फॅन्टॅक प्लस वापरत असताना आपल्याला 15 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापरायचा आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण तिसरं जर बायोस्टिम्युलंट बघितलं तर त्यामध्ये वरद कंपनीचे फ्लावर स्ट्रॉंग. शेतकरी मित्रांनो, फ्लावर स्ट्रॉंग वापरत असताना आपल्याला 30 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. फ्लावर स्ट्रॉंगने सुद्धा नवीन फाते फुले लागायला सुरुवात होईल आणि कपाशीला वाढसुद्धा होईल जाईल. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथं जर आपण ऑप्शन बघितलं तर त्यामध्ये बायर कंपनीचे ॲम्बिशन. ॲम्बिशन वापरत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. याच्यानंतर आपण पाचव्या नंबरला जर बघितलं तर त्यामध्ये सिंजंटा कंपनीचे इसाबियन. इसाबियन वापरत असताना आपल्याला 40 मिली प्रति 15 लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर हा करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, जे टॉप तुम्हाला 5 बायोस्टिम्युलंट या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले यापैकी कोणत्याही एका बायोस्टिम्युलंटचा वापर करून आपण कापूस पिकाला जास्तीत जास्त पाते, फुले धारणा तसेच कपाशीची वाढसुद्धा यामुळे होईल. फक्त शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे घटक वापरत असताना काळजी एवढीच घ्यायची की आपल्या कपाशीचे पीक हे निकोप म्हणजेच कपाशीवर कोणताही रोग नसला पाहिजे. म्हणजे जसे की शेतकरी मित्रांनो, आपल्या कापूस पिकावर मावा, तुडतुडे, थ्रिप्स याचा खूप जास्त प्रमाणात अटॅक असेल आणि तुम्ही जर हे औषध वापरून असं समजाल की बा यांनी आपल्या कापसाला नवीन पाते फुले लागेल तर तसं होणार नाही, कारण की नवीन पाते आणि फुले लागण्यासाठी कपाशी पीक हे निकोप असणे तेवढेच गरजेचे आहे. कारण की कपाशीचे पीक निकोप नसेल, जर कपाशीच्या पिकावर मावा, तुडतुडे याचा थ्रिप्स याचा जर खूप जास्त अटॅक असेल तर नवीन तर पाते लागणार नाहीत, परंतु जे पाते कपाशीच्या पिकावर आहे त्याचीसुद्धा गळ व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे नवीन पाते, फुलधारणा आणि कपाशीच्या वाढीसाठी सर्वात पहिले तर कपाशी पीक हे निकोप म्हणजे रोगमुक्त असणे तेवढेच गरजेचे आहे.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती उपयुक्त आणि महत्त्वाची वाटत असल्यास इतर शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईकसुद्धा करा. तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट आणि माहितीसाठी आपल्या Agro Update या शेतीविषयक माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्याचं आहे. धन्यवाद.